नवरात्रीचे उपवास सगळ्यांना असतात, परंतु आज मी अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तेलकट तुपकट न खाता असे पौष्टिक जर तुम्ही उपवास झाला जर केले ना तर ते आपल्या शरीराला सुद्धा अतिशय चांगले असते. आणि हा मी कशापासून बनवला आहे ते तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि खूप सिंपल पद्धतीने मी आज तुम्हाला सांगणार आहे. इथे फक्त मी पपई घेतलेली आहे. पपईचे मी फक्त 4 फोडी घेतलेले आहे आणि ह्या पपईमध्ये जर कोणत्या बिया असेल तर त्या बिया तुम्ही काढून घ्यायच्या आणि ते वरचं जे पांढरं कवर आहे ते सुद्धा तुम्ही काढू शकता जर तुम्हाला काढावं वाटत असेल तर, किंवा ह्या पपईचे नाही काढले तरी चालेल. आता काय करायचं, खालचं साल काढून घ्यायचं आणि ह्या पपईच्या आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे, छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे. आता चारही फोडीचे मी छोटे छोटे असे पीसेस केलेले आहे. नंतर काय करायचं, आपल्याला मिक्सरचा जार घ्यायचा आपल्याला आणि त्या जारमध्ये आपल्याला पपईच्या फोडी आपल्याला टाकायच्या आहे. नंतर त्यामध्ये एक विलायची मी टाकलेली आहे. विलायची तुम्ही नक्की टाका, खूप सुंदर त्याची टेस्ट एकदम वेगळीच लागते आणि खूप छान लागते. आणि नंतर त्यामध्ये 2 चमच मी फक्त साखर टाकलेली आहे. तुम्ही जास्त साखरेचा सुद्धा त्यामध्ये वापर करू शकता. आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे, पण मी थोडं टाकलेलं आहे आणि बाकीचं दूध बाजूला ठेवलं आहे, पण परत मला पूर्ण ते दूध लागेलच. आणि एक आईस टाकलेला आहे. बर्फाचा 1 तुकडा टाका किंवा तुम्ही 2 तुकडेसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि नंतर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, मिक्सरवर चांगलं गर असं फिरवून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटेल की नाही बा आता हे घट्ट झालेलं आहे, तर मग अशा वेळेला काय करायचं, आपण थोडं दूध टाकायचं आणि नंतर आपल्याला आणि फिकं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडी साखरसुद्धा टाकू शकता. आता आपला पूर्ण shek झालेला आहे. तुम्ही शेकसुद्धा म्हणू शकता किंवा ज्यूससुद्धा म्हणू शकता. वा, किती सुंदर कलर आलेला आहे. मार्केटमध्ये जाऊन जर पिल्यापेक्षा जर घरीच जर आपण असा केला आणि सगळ्यांना जर हेल्दी आणि पौष्टिक दिला तर खूप छान होईल. म्हणून पपईचा तुम्ही अशा प्रकारे उपयोग करा किंवा तुम्ही पपईच्या फोडीसुद्धा तशा खाऊ शकता. पण मी आज उपासाला खास हा ज्यूस केलेला आहे. हेल्दी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला करून दाखवलं आहे. जास्त आपल्याला त्यामध्ये साहित्य लागणार नाही, फक्त 3 साहित्य टाकूनच आपण हा पपईचा शेक केलेला आहे. आणि आता तर मी हा नक्की पिणार आहे, कारण मला तर उपास आहे आणि मी उपासाला असंच फळं वगैरेच खाते किंवा एखाद्या वेळेस कशाचा ज्यूस करून पिते, बाकी तर मी तेलकट तुपकट काही करत नाही. खूप छान टेस्ट झालेली आहे. नक्की तुम्ही हा एक वेळा करून बघा. आता नवरात्री चालू झालेले आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त प्या, आनंदी राहा.